नाही, दगड आहेत. कसं आहे, ह्या रस्त्यात की नाही बैल
हम्म.
लय दगड आहेत रस्त्याला, लय
पळत्यात
नाही खरं,
दगड आहेत.
मोटरसायकल पडत नाही.
नाही खरं, व्हिडिओ करायला पाहिजेच. त्याशिवाय मजा नाही.
व्हिडिओ करायची, व्हिडिओ आले तर व्हिडिओ करायचं.
हा, तेच की.
नाही, क्वालिटी तर चांगली आहे असं वाटायला. हेच नाव काय म्हणजे, भोसे बुजार?
गोशा सोन्या. हा, गोशा सोन्या.
हा, सोन्या,
सोन्या.
भोसे सोन्या आणि सलगर काळ गाडीवान उत्तम दादा. क्वालिटी तर चांगली वाटायला. आलो आता.
नमस्कार.
नमस्कार.
त्याची निघी लागणार मला मालका उभा राहिला आपला.
हो, हे कुठला हो?
हा, कोकळ्याच आहे.
कोकळे देख नाही बैल.
सुदीप काय एकदम फॅन आहे तुमचे, सबस्क्रायबर पण.
हा हा, कुठलं गाव? कोकळेचं. गाडीत कोण आहे? काय घेतली की समोरनं झाली हो, समोरनं झाली. एकदा बैलापाशी गेलो तर चुकवत नाही. फक्त तुमच्या इच्छे का तर चला, असू द्या, हरकत नाही. नमस्कार. कवा आलायसा?
उशीर आम्ही आले फोर व्हीलर घेऊन.
हा हा हा, अजून लई वेळ आहे. सुदीपदा लई ब्लर दिसालय.
हेलिकॉप्टर काय?
ब्लर जरा चेक करा बघू, म्हणजे काय
काय आमच्याला पण रेंज कमी आहे.
रेंजचा प्रॉब्लेम आहे, जरा बघतो थांबा, नाही तर दुसरं लाईव्ह करायला लागतंय वाटतं मग. हॅलो, हेलिकॉप्टर काय म्हणला? हेलिकॉप्टरनी सायलेंट वशा असेल. मला नेमकं पैर माहिती, पैरे मी लई विचारून आता लागत नाही. कसं आहे, मालक सांगत नाहीत कवा कवा. नमस्कार नमस्कार. क्लिअर दिसत नाही जरा, काय करतो, रेंजचा जरा प्रॉब्लेम आहे, पब्लिक जास्त झाले आता. कुणीकडे आहेत?
नमस्ते नमस्ते.
नमस्कार.
आला म्हणा, तब्येत बरे काय?
हाय हाय, बरे आहे बघा आता.
ओके ना?
होय, हाय, व्यवस्थित आहे आता.
काल तुम्ही सांगितलं लवकर या म्हणून आले तर मैदान निम्मात राहून होतं.
हा, नाही, त्यांचं कसं आहे, त्यांनी सांगताना सांगितलं नाही कमिटीनं, पण बायचान्स चुकून सुटला असतं तर अवघड झालं असतं.
मग आता हे आणि ह्याचं कसं होणार?
ब गटाचं त्यानं लेट सुटेल आता, आदत गट ते थोड्या वेळात झुपते.
ते ना पंचमी
पंचमीचं 9 तारखेला हे ज्या नांगोळ्याच आहेत, मग एका दुसरं कसं आहे,
ते पंचमी आहे म्हटलं.
सोनं जरा झालं का नाही.
ते दोन परमिशनच होते.
नुसतं मुख संमती घेऊन असं.
दोन परमिशन म्हणजे आकलीमध्ये आहेत ना पाहिजे.
पण ते परमिशनचं कुठलं म्हणतात, एकच आहे नांगोळ्याचं.
नांगोळ्याचं आकल्या आकल्याच पण कंटीच आहे.
हां,
कंटीचं आणि ह्याचं नांगोळ्याचं
नांगोळ्या आणि
मग बाजूला मग किरकोळच होईल मग झालं तर.
मग किरकोळ होणार आणि लवकर होतोय तिथलं जरा.
नाहीच काय? हां हां, तेच की पहिलं डफळापूर, मग बाज, मग परत ना कंटी आणि मग शेवट नांगोळे.
आज पहिलाच होतोय पहिला. होय. येताना.
4-5 वाजता होईल नांगोळे.
एक वाजता.
तेच की. हॅलो, शशी शेट काय रोड लाईन्स संदीपजींची काय क्वालिटी जरा कोणतरी चेक करायला पाहिजे, दिसायला का त्यात?
आमच्यात नाही, बघितलंच नाही जरा अडकत.
तेच की जरा पब्लिक लई झाली, दिसना, क्लिअर दिसत नाही. थांबा एक 5 मिनिटाचा एक व्हिडिओ करतो, बघतो काय पॉसिबल होते का दुसरं. लाईव्ह जरा दुसऱ्या विषयी दुसऱ्या पद्धतीने करतो जरा. बंदच.